एल्फिन्स्टन विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एल्फिन्स्टनचा एकदंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सालाबादाप्रमाणे मंडळाचे यावर्षीचे एकसष्टावे वर्ष आहे आणि आम्ही अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे पंच्याहत्तराव्या वर्षाकडे वाटचाल करीत आहोत. मंडळाने याही वर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणजेच इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्याचे ठरवले असून आम्ही ही पंधरा फुटी भव्य दिव्य अशी टिश्यू पेपरने बनलेली पर्यावरणपूरक अशी गणेशोत्सव गणेशाची मूर्ती आणली आहे. मंडळाचा मानस असा आहे की एक सा मंडळ म्हणून सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक संदेश म्हणून आम्ही काय देऊ शकतो, तर पर्यावरणपूरक आणि शाश्वत असा गणेशोत्सव येत्या पुढच्या पिढीला मिळावा आणि कळावा आणि पर्यावरणाचे महत्त्व आणि त्यातील जीवांचे महत्त्व हे कळावे आणि जपले जावे, यासाठी हा मंडळाचा प्रयत्न आहे. आपण जी पाहत आहात माझ्या मागे ही टिश्यू पेपरपासून बनलेली मूर्ती आहे. यावरती आपण नैसर्गिक म्हणजे सिंथेटिक आणि नॅचरल कलरचा वापर केला आहे. त्यावरती कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे खडूचा आपण एक थर मारलेला आहे. खडूचा थर अशासाठी की ज्यावेळी गणेशाची मूर्ती आपण विसर्जन करतो त्या त्यानंतर त्याचे विघटन होऊन कॅल्शियम कार्बोनेटचे कॅल्शियम आणि कार्बोनेटमध्ये रूपांतर होते आणि जसे आपल्याला कॅल्शियम महत्त्वाचे असते तसेच पाण्याखालचे जीवांना देखील कॅल्शियम तितकेच महत्त्वाचे असते. याचा विचार करून आम्ही हा पर्यावरणपूरक उत्सव साजरा करीत आहोत. त्याचप्रमाणे आपण मागील जी देखावट बघत आहात, अगदीच गणराया म्हणजे चैतन्य असतं, प्रत्येकालाच आवड असते, प्रत्येकजण त्याची वर्षभर वाट पाहत असतो. जसं आपल्याला एक स्फूर्ती मिळते तशीच चराचरातील जीवांना याची स्फूर्ती मिळावी आणि यातील नवचैतन्य हे प्रत्येकाच्या मनामनात जावं हे आमचा हा संदेश आहे.